जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इथे गुबगुबीत आणि लुसलुशीत अशी पुरणपोळी आपली तयार आहे आणि खूप साऱ्या टिप्ससहित एकदम साधी सोपी रेसिपी करून मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर हा शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्ही पहा, अनेक टिप्ससहित मी तुम्हाला इथे शेअर करत आहे. तर पहिल्यापासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर पहा तुम्ही. तर याच्यामध्ये आता पुरण अर्धा किलो मी शिजवून घेतलेलं आहे, म्हणजे चण्याची डाळ अर्धा किलो शिजवून घेतलेली आहे आणि त्याचं येळवणी काढून घेतलं आहे. तसेच सुंठ, वेलची आणि बडीशोप यांची पावडर टाकली आहे आणि हे जायफळ थोडंसं खिसून टाकत आहे. जायफळमुळे खूपच पुरणाला अप्रतिम चव येते. आणि अर्धा किलो डाळ आहे तर थोडा कमी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मेजरमेंट घेतलं ना पुरणाची चव अगदी अप्रतिम होते. तर आता छान गूळ मिक्स करून घ्यायचा आणि गॅस चालू करून आपण त्याच्यावरती चटका द्यायला ठेवणार. आणि गोडाच्या कुठल्याही पदार्थामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकायचं, त्यामुळे त्याची चव आहे ना द्विगुणित होते. तर अशा पद्धतीने हे सगळं साहित्य पुरणामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आपण गॅस चालू करून पुरण चटका द्यायला ठेवलेला आहे. तर इथे एक तुम्हाला महत्त्वाची टीप सांगते की हे जे पुरण आता गूळ वितळला ना, अगदी छान असं हटून घ्यायचं पळीने आणि ज्या डाळिंब्या आहेत ना पुरणाच्या किंवा डाळीच्या त्या छान फोडून घ्यायच्या आणि गूळ त्याच्यामध्ये पूर्ण मिक्स झाला पाहिजे. असं केल्यामुळे पुरणाची जी पोळी आहे ना खूप चवीला छान लागते. तर अशा पद्धतीने हे पुरणाला चटका देऊन घ्यायचा, फक्त मिक्सच नाही करायचं तर छान हटून घ्यायचं ते पुरण, त्यामुळे पुरणाची चव दुप्पट होते आणि पुरणपोळी खायला खूप छान लागते आणि अगदी लुसलुशीत होते. तर अशा प्रकारे हे पुरण छान हटून घ्यायचं आणि तो गूळ आहे ना एकदम चांगला मिक्स होतो आणि पुरण चवीला छान लागतं. तर ही महत्त्वाची एक टीप आहे. आणखीन पुढे बऱ्याच टीप आहेत, तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि माझ्या व्हिडिओला किंवा चॅनलला नवीन असाल तुम्ही तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. अशा पद्धतीने पुरणपोळी करण्यासाठी जे नवीन पुरणपोळी शिकतात त्यांच्यासाठी एकदम सोपी पद्धत आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करा अशा पद्धतीने करायची. बघा आता पुरण किती छान कलर पण सुंदर आलेला आहे. आता हे ऑलमोस्ट तयार झालेलं आहे.
अशा पद्धतीने हे पुरणाला चटका देऊन घ्यायचा. गॅस बंद केलेला आहे. तर आता आपण पीठ मळून घेऊया. तर मी इथे मोठ्या 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे ते पण अर्धा किलोच होणार. फक्त गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि गहू मी घंटीवरतीच दळलेले आहेत, त्यामुळे पीठ एकदम बारीक आणि मऊसूत असतं. आता छान थोडं थोडं पाणी टाकून चवीनुसार मीठ टाकलं आहे. तर हे पीठ एकदम छान मळून घ्यायचं. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. आता हे असं मळल्यानंतर आता ही एक महत्त्वाची टीप आहे, त्याच्यामध्ये 2 ते 4 चमचे तूप टाकायचं, अगदी साजूक तूप टाकायचं आणि परत छान मळून घ्यायचं. तूप टाकल्यामुळे काय होतं, पुरणपोळी 2 ते 3 दिवस एकदम मऊ लुसलुशीत राहते आणि बिलकुल फुटत नाही. तर अशा पद्धतीने छान मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही पीठ मळाल तेवढी पुरणपोळी मऊसूत होते. तर इथे भरपूर मी म्हणजे जवळजवळ 4 चमच्यांचा वापर केलेला आहे साजूक तूप. तर अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आणि जेवढं पीठ घट्ट असेल त्याच्याच बरोबरीने पुरण पण घट्ट राहिलं पाहिजे. जास्त पातळ झालं तर पुरणपोळी फुटते किंवा फाटते. तर आता पुरण थंड झालेलं आहे, मी मिक्सरमधून थोडंसं फिरवून घेते. तर आता बघा आपण पुरणपोळी लाटून घेऊया. तर हा जो पिठाचा लाटी आहे ती एकदम छोटीशी गोळी घेतलेली आहे आणि पुरण आहे त्याच्या दुप्पट घेतलेले आहे, दुप्पट तिप्पट पुरण घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने हा उंडा करून छान त्याच्यामध्ये पुरण भरायचं, अगदी हलक्या हाताने. अशा पद्धतीने उंडा केला ना, पुरण शेवटपर्यंत कडेपर्यंत पुरण पोहोचलं जातं आणि पुरणपोळी खायला पण गोड लागते. तशा प्रकारे आता आपण थोडंसं पीठ टाकून अगोदर हाताने सगळीकडे छान पसरून घ्यायचा उंडा एकसारखा करून आणि अगदी हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची. तर मी डायरेक्ट पोळपाटावरतीच पोळी लाटून घेते, मला ते जमते, सवय आहे. तुम्हाला जर जमत नसेल तर पोळपाटाला एक कपडा बांधायचा, पांढरा कपडा सुती, आणि त्याच्यावरती मग पुरणपोळी लाटून घ्यायची, त्यामुळे चिटकणार नाही. तर मला अशा पद्धतीने पोळी लाटायची सवय आहे, त्यामुळे मी लाटून घेते. तर आता छान पोळी लाटून झालेली आहे. गॅसवर तवा ठेवलेला आहे गरम करायला. तर आपण छान भाजून घेऊया पुरणपोळी.
दोन्ही बाजूने एकदम छान, वा मस्त. तुम्हाला तूप लावायचं असेल तर तूप लावू शकता, मी इकडे तेलच लावणार आहे. तर अशा पद्धतीने ही पुरणपोळी बघा छान फुगलेली आहे. वा सुंदर. आणि पुरण याच्यामध्ये भरपूर आहे आणि जो वरचा आवरण आहे ते एकदम पातळ झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करून बघा. वा मस्त. आता मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने उंडा करायचा ते दाखवते. अगदी सोपी पद्धत आहे, नवशिक्यांसाठी अगदी ही साधी सोपी आहे. तर तेवढाच छोटासा गोळा घेतलेला आहे आणि थोडी छोटी चपाती लाटून घेतली आणि चारी बाजूने पुरण दुप्पट तिप्पट ठेवलेलं आहे आणि चारी बाजूने छान बंद करून घेतलं आणि हाताने एकसारखा करून घ्यायचा उंडा. तर अशा पद्धतीने पण पुरणपोळी बिलकुल फाटत नाही आणि पुरण शेवटपर्यंत पोहोचतं. अगदी हलक्या हाताने छान लाटून घ्यायचं. तर बघा एकदम अगदी हलक्या हाताने लगेच लाटली जाते पोळी. तर आता बघा ही पण कशी फुगते बघूया आपण. छान दोन्ही बाजूने मस्त भाजून घ्यायची. मीडियम गॅसवरतीच पोळ्या भाजायच्या, जास्त फास्ट पण नाही करायचा आणि कमी पण नाही ठेवायचा. तर ह्या पोळ्या ज्या आहेत अशा पद्धतीने केलेल्या 2 ते 3 दिवस अगदी मऊ लुसलुशीत जशाच्या तशा राहतात. वा सुंदर मस्त. तर अशा ह्या प्रकारे मी सगळ्या पुरणपोळ्या लाटून घेत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स पण करा. तर बघा आता मी तुम्हाला पुरणपोळी फोडून दाखवते. बघा वरचा जे आवरण आहे ते किती पातळ आहे आणि पुरण बघा शेवटपर्यंत पोहोचलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारे पुरणपोळी करून बघा, मस्त मऊसूद गुबगुबीत आणि अगदी चवीला अप्रतिम होते. तर अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही करून बघा. सोपी साधी आणि सगळ्या टिप्ससहित हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर नक्कीच तुम्ही याचा उपयोग करून घ्या आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.